बाल मित्रांनो, माझे नाव तेजस्विनी रोहिदास कडेकर. मी इयत्ता सहावी क ची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर श्यामची आई या कथामालिकेतील वीसवी कथा सादर करणार आहे. कथेचे नाव आहे अर्धनारी नटेश्वर. मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो. माझ्या आईला माझा आधार वाटे, कारण ती नेहमी आजारी असे. एक दिवस ताप येई, दुसऱ्या दिवशी कामाला लागायची. ताप आली की निजायचं, ताप निघताच उठायचं. यामुळं ती फार अशक्त झाली होती. मी आलो की तिला बरं वाटे, कारण मी तिला पाणी भरण्यास, धुणं धुण्यास मदत करी, अंगण झाडून काढी. कधी कधी आईला रात्री दळायलाही मदत करी. आईचे पाय चेपावणे हा तर माझा नेमच होता. एके दिवशी छान चांदणं पडलं होतं. वडील जेवून बाहेर गेले होते. धाकटे भाऊ झोपले होते. आई म्हणाली, श्याम थोडं दळायचं का? हो म्हणत मी तयार झालो. आईला म्हणालो, आई तुझा हात माझ्या हातात लागून मला बळ येतं. अंगणात जातं घालतं. दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करायच्या होत्या. त्या मला फार आवडत. दळण्याचा आवाज ऐकून शेजारच्या जानकी बहिणी आल्या. म्हणाल्या, बाई बाई, हे काय श्याम, का दळतो आहेस? मी म्हणालो, देव नाही का जनाबाईला दळायला मदत करायचा, मी तर साधा मुलगा. आई म्हणाली, मे महिना आला की श्यामच देवच्या रूपाने मला मदत करतो. जानकी वहिनी म्हणाल्या, श्याम तू सोड, मी लावते हात. ते ऐकून मी आईलाच हात सोडायला लावला आणि जानकी वहिनी बरोबर दळण करू लागले. जानकी वहिनी म्हणाल्या, बाई बाई, तुम्ही श्यामला बायकोच करून टाकलं. आई म्हणाली, श्याम नाही तर कोण मदत करणार? श्याम डाळ तांदूळ निवडतो, भांडे विसळतो, धुणं धुतो. त्या दिवशी त्यानं माझं लुगडंही धुतलं. मी म्हणाले, अरे श्याम, तुला लोक हसतील. तर म्हणाला, आई तुझी चौघडी मी पांघरतो, मग धुवायला का लाज वाटावी? एकटी स्त्रीही अपूर्ण आहे, एकटा पुरुषही अपूर्ण. दोघं दोन एक दोघं एकत्र येऊन दोन पूर्ण बनतात. प्रेम द्या, कष्ट सेवा याच्याशी आई माझं लग्न लावत होती. निराळ्या लग्नाची गरजच ठेवत नव्हती. धन्यवाद.